नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे वैष्णवी हगवणे खून का आत्महत्या हे अजून गूढ उकललेलं नाही आहे. पण ह्या मुलीवर ही वेळ का आली? हे तिचं लव्ह मॅरेज आहे काय, आणि ही वेळ का आली हे अत्यंत काय म्हणतात त्याला विचार करण्यासारखा हे आहे. म्हणजे कुठे आपली संस्कृती गेलेली आहे आज. आज पवारसाहेब पुरोगामी महाराष्ट्र म्हणतात आणि हे पवारसाहेबांचेच चेले आहेत सगळे, काय राजेंद्र हगवणे वगैरे हे सगळे पवारसाहेबांचे चेले आहेत. तर पवारसाहेबांनी ह्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ह्या सगळ्या चेल्यांना हे शिकवलं आहे का? म्हणजे आज त्या मुलीचे तुम्ही व्हिडिओज बघितले किंवा काय ऐकलं सगळं ते, तर किती भयंकर आहे. म्हणजे राजेंद्र हगवणे कोण? म्हणजे आमदारकी लढवलेला माणूस आहे, पवारांच्या अगदी जवळचा माणूस आहे. कसपटे पण काही साधी माणसं नाहीत, ती पण मोठी माणसं आहेत. लग्नाचा खर्च जो काही त्यांनी सांगितला एकावन्न तोळेन हेन तेन सगळं काही, ते काही कमी पैसे नाहीत किंवा हगवण्यांकडेही काही कमी पैसे नाहीत. आणि त्या मुलीला इतकी त्यांनी काय म्हणतात त्याला इतका त्रास दिला की त्या दहा महिन्याच्या मुलाला सोडून त्या बाईनी आत्म आत्महत्या केली. म्हणजे मला तर ते आत्महत्या हे पटत नाही. म्हणजे जरी आत्महत्या केली असेल तरी तिला आत्महत्या करायला प्रवृत्त केलं यांनी. म्हणजे तिचे जे फोटोज या यूट्यूबवर दिसलेले आहेत की तिच्या अंगावर वळ कसे उमटलेले आहेत किंवा काय, म्हणजे यांनी तिला मारलेलं आहे. कसलं प्रेम त्या हगवण्यांच्या मुलाचं. आणि हगवणे हगवण्यांनी आपल्या मुलांना काय संस्कार दिलेत, कुठले संस्कार हगवण्यांनी त्यांच्या मुलांना दिलेले आहेत? म्हणजे त्या मोठ्या सुनेनी जे काही सांगितलं ते तर अगदी भयानक आहे. म्हणजे हगवणेसुद्धा त्यांच्या सुनेला मारत होते, तिचे कपडे फाडत होते असं तिने कुठेतरी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि याच्यावर शासन काही करत नाही. सात दिवस हगवणे पकडले जात नाहीत. म्हणजे मीडियानी लावून धरलं नसतं तर काय केलं असतं? म्हणजे हगवणे किती स्ट्रॉंग असले पाहिजेत. म्हणजे एक साधं परवा त्या दीनानाथ मंगेशकरमध्ये जो काही हे घडला तर त्या सुश्रुत घैसासच्या आईवडिलांच्या घरी जाऊन तोडफोड केली. आज ही तोडफोड करणारे हगवण्यांच्या घरी गेले नाहीत कधी? चित्रा वाघांना कधी तिकडे जायची, भाजपच्या कार्यकर्त्यांना तिकडे जाऊन तोडफोड करता आली नाही का? नाही केली त्या तोडफोड तिथे जाऊन त्यांनी? कारण नंतर हगवण्यांनी त्यांचा इंगा दाखवला असता. तिथे घैसास इंगा दाखवणाऱ्यातले नाही आहेत. असो, तो विषय वेगळा आहे, तो इथे घेण्याचा हे नाही आहे. पण आज त्या मुलीने आत्महत्या केली, ते बाळ बिचारं आई म्हणजे आईविना झाला आणि तो बाप काही उप आणि तो बाप काही उपयोगाचाच नाही, ते आज जेलमध्ये पण आहे. आणि तो काय संस्कार देणार, तो काय शिकवणार त्या मुलाला?
आणि मुख्य म्हणजे बाईची दुश्मन बाई, म्हणजे या मुलीला तिची नणंद तोंडावर थुंकते. म्हणजे हगवण्यांनी कुठले संस्कार दिलेत? ह्या संस्कारात म्हणजे एक एके ठिकाणी म्हणायचं शिवाजी महाराजांचे आम्ही वंशज आहोत म्हणून, आणि शिवाजी महाराजांचे वंशज, अहो शिवाजी महाराजांनी पर परस्त्रीला सुद्धा आई समान मानलं आणि तुम्ही तुमच्या सुनेला तुम्ही ही वागणूक देतात. मला तर तसं म्हटलं तर मला इवन त्या कसपटे कुटुंबियांचं पण मला पटलं नाही. म्हणजे कसपटे कुटुंबियांनी बैठकीत सांगितलं, म्हणजे बैठकीत त्यांचे जेव्हा वाद झाले की बाबा मला एवढं तोळे सोनं पाहिजे, हीच गाडी पाहिजे, हे असं करणाऱ्या लोकांना आपल्या मुली द्याव्या नाहीत कोणीही. तुम्ही काय स्वखुशीने दिलं नाही तर रुपया नारळ दिला तरी चालतोय, पण तुम्ही हे द्यावं नाही. अशा लोकांना आपल्या मुली अजिबात द्याव्या नाहीत. आणि मग ती मुलगी सांगत होती तर त्याच्यावर यांनी काहीतरी ॲक्शन, आता ठीक ॲक्शन घ्यायला पाहिजे होती. आता ठीक आहे, ॲक्शन म्हणजे आपल्या मुलीच्या विरुद्ध प्रत्येक आईबापांना वाटतं की तिचा संसार चांगला व्हावा वगैरे, पण त्या ह्याच्यामध्ये ती जीवानिशी गेली बिचारी पोर. आणि हगवणे फरार होऊन मटणाच्या पार्ट्या झोडतायत. म्हणजे आता ठीक आहे, आता ह्याला अबेटमेंट टू सुसाईड वगैरे जे काय आहे ते लावा तुम्ही त्यांना, पण काय म्हणजे किती क्रूर हे आहे. म्हणजे दीर भाऊजेला मारतो, धाकटा दीर मोठ्या भाऊजेला मानतो आपण, आपल्याकडे मोठ्या भाऊजेला आई समान मानतो आपण, आणि तुम्ही काय आरोप करतात? हे कुठलं प्रेम तुमचं? आणि अजितदादांनी एवढे सात दिवस लावले यांना बाहेर काढायला. माझं म्हणणं आहे, अजितदादा एक तडफदार आणि चांगलं नेतृत्व आहे, त्यांनी ही अशी जी काही लोकं आहेत त्यांना बाहेर काढावी, कारण हे सगळे पवारसाहेबांनी गोळा केलेली लोकं आहेत. हे गुन्हेगारीकरण आहे. यांना कुठल्याही परिस्थितीत अजिबात सोडता कामा नये. त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. आज त्या बिचाऱ्या मुलाचं काय, आता ते कसपटे सांभाळतील. हां, दुसरी गोष्ट, कोण निलेश चव्हाण नावाचा दुसरा तिसराच व्यक्ती आहे कोणतरी, त्याचा काय संबंध आहे माहीत नाही, तो पिस्तूल काढतो, तुम्ही मुलगा देणार नाही तुम्हाला म्हणून.
म्हणजे किती खालच्या थराला तुम्ही जाऊन हे करता. आणखीन तुम्ही खाल स्वतःला प्रतिष्ठित व्यक्तिमत्व म्हणून मानवतात, आमदारकी लढवतात, आणखीन तुम्ही इतक्या म्हणजे तुम्ही काय लोकांना तुमचं म्हणजे लोकांना काय तुम्ही आदर्श घालून देतायत. म्हणजे आपल्याकडे एक म्हणे, यथा राजा तथा प्रजा, ही असा आदर्श तुम्ही घालून देतायत. किती खालच्या पातळीवर गेलात तुम्ही. हे म्हणजे कितपत लोकांना योग्य वाटतंय. आणि अशा लोकांना तुम्ही तिकीटं देतात, अशा लोकांना तुम्ही निवडणुकीला उभी करतात. म्हणजे आपण आपलं नेतृत्व कसलं आहे? हे नेतृत्व हे नेतृत्व आहे आपलं. म्हणजे मला देवेंद्र फडणवीसांना सुद्धा विचारायचं आहे, दादा अजितदादांना सुद्धा विचारायचं आहे की दादा ह्याच्यावर काहीतरी तुम्ही ॲक्शन घ्या. तुमच्याकडे तुम्ही धनंजय मुंडेवर मुंडेंनी काय केलं हे बघितलं तुम्ही, परत छगन भुजबळांना तुम्ही म मंत्रिपद दिलं, तो राजकीय, पण दुसरी लोकं नाहीत का? म्हणजे या हगवणे, मला त्या मुलीचं बिचारीचं इतकं वाईट वाटलं, इतकं वाईट वाटलं ना की काय मला काय बिचारीनी हे केलं होतं आणि इतकं टॉर्चर करत होतं. त्या कसपटे गृहस्थांनी सांगितलं मी न नंडेचे पाय धरले, सासूचे पाय धरले. अहो हा पुरोगामीपणा आहे शरद पवार साहेब. तुम्ही मराठा नेतृत्व आहे ना तुमचं, हा पुरोगामीपणा आहे. जन्मठेप झाली पाहिजे या सगळ्यांना, त्याशिवाय सुधारणार नाहीत. आणखीन ताबडतोब अशा लोकांना आणि अशी जी कृत्य आहेत, माझी अजितदादांना विनंती आहे किंवा कोणत्याही पक्षाच्या, अजितदादांना नका आपण नाही हे नाही करायचं, कुठल्याही पक्षाच्या लोकांना ही विनंती आहे की हे अशा लोकांना जरासुद्धा थारा देऊ नका. सात सात दिवस माणूस सापडत नाही काय पोलीस. आणि मग पोलीस म्हणजे सहा महिन्यापूर्वी ह्याच मुलींनी केस नोंदवली होती, एफ आय आर केली होती, त्यावेळेस पोलिसांनी काही ॲक्शन घेतली नाही. म्हणजे मूल ताब्यात देण्यासाठी सुद्धा पोलीस म्हणतात कोर्टातून जा घ्या म्हणून तुम्ही. म्हणजे पोलिसांना सुद्धा दयामाया आहे की नाही? म्हणजे तेव्हा कायदा दिसला, मग जेव्हा मीडियानी मीडिया ट्रायल झाल्यावर तुम्ही लगेच काही केलं नाही त्याला. आज त्या मुलाची तब्येत को त्या मुलीच्या कोणातरी काकानी का कोणीतरी सांगितलं की अशक्त झालेला आहे तो मुलगा. अरे अशक्त झाला आहे म्हणजे तो निलेश चव्हाणकडे मुलगा होता, ते निलेश चव्हाणच्या कॅरेक्टरचं पण ते जे काय आलेलं आहे की त्यांनी त्याच्या बायकोचे काय केलं वगैरे, मला बोलणंसुद्धा मला असह्य होतं. आणि अशा माणसाकडे तुम्ही तुमचं मूल, म्हणजे राजेंद्र हगवणेंना काही वाटलं नाही अशा माणसाजवळ आपलं मूल द्यायचं, नातू आपला. आणि तुम्ही काय संस्कार दिले तुमच्या मुलांना? हे संस्कार नाहीत, हे शिवाजी महाराजांचे संस्कार नाहीत, हे संभाजी महाराजांचे संस्कार नाहीत.
तुम्ही जिथे शिवाजी महाराज परस्त्रीला आपली माता मागायचे, इथे तुम्ही आपल्या स्त्रीलासुद्धा तुम्ही बायकोचा दर्जा द्यायला तयार नाहीत. काय तो फालतू संशय. म्हणजे खरोखर कुठल्याही परिस्थितीमध्ये हगवणे कुटुंबियांना कुठल्याही प्रकारचा रिलीफ मिळता कामा नये. कडक कडक आणि मा म्हणजे त्यांच्यावर माझ्या दृष्टीने तीनशे दोनचाच गुन्हा दाखल करायला पाहिजे. पोलीस करतील सगळं, पोलिसांवर म्हणजे जरी पोलिसांना मी नावं ठेवली तरी पोलिसांवरच्या इन्व्हेस्टिगेशन माझा विश्वास आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत हगवणे कुटुंबीय सुटलं नाही पाहिजे. आज एवढंच, धन्यवाद.